वीर नायक विदर्भातील प्रत्येक बातम्या.
नांदगाव खंडेश्वर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमान प्रकरणी भाजपाचे तहसीलदारांना निवेदन. नांदगाव खंडेश्वर येथील तहसील कार्यालयात तहसीलदार यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे वादग्रस्त नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनादरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटो फाडल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी भारतीय जनता पार्टी नांदगाव खंडेश्वर यांचे वतीने भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते यांचे वतीने तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांचे दालनात निवेदन देण्यात आलं. महाड येथील चवदार तळ्यावर जितेंद्र आव्हाड कार्यकर्त्यांसोबत आंदोलन करीत असताना महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा असलेले पोस्टर त्या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यांसह फाडण्यात आले. त्यामुळे तमाम जनतेचे मन दुखावलेले गेलेले आहे. सर्वसामान्य नागरिकांचा उद्रेक पाहता आपण त्यांच्यावर त्वरित फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे.